नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत जे शेतकरी या योजनेसाठी अर्ज करत आहेत, खूप शेतकऱ्यांना खूप साऱ्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे. जसं की अर्ज केल्यानंतर तुमचा अर्ज, तुमचा सोलर पंप लगेच बसवून देतो, त्या गोष्टीसाठी खूप साऱ्या शेतकऱ्यांकडे पैशाची मागणी केली जाते. तर त्याच प्रकारचा एक कमेंट आपल्याला आलेलं आहे. तर आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी सांगितलं की मी कुसुम सोलर पंपासाठी ऑनलाईन अर्ज केला होता, महावितरण अधिकाऱ्यांची तुम्हाला 1.5 महिन्यात सोलर पंप बसवतो म्हटले हो आहे. मी महावितरणच्या एजंटला पैसे दिले आणि अजून पंप बसवला नाही, काय होणार ते सांगा. तर लक्षात घ्या, कोणत्याही प्रकारचे पैसे तुम्हाला कोणत्याही अधिकाऱ्याला द्यायचे नाही, नाही महावितरणच्या अधिकाऱ्याला द्यायचे. आता ह्या कस्टमरनी महावितरणचे जे एजंट आहेत, जे तुमच्या आता कोणता एजंट आहे, कशा प्रकारचे लोक आहेत, तर खूप प्रकारचे लोक यात इन्व्हॉल्व झालेले असतात. कंपनीच्या नावाने फेक कॉल करणारे पण खूप सारे लोक आता ह्या योजना जसं जसं येतात तशा प्रकारे खूप सारे नवीन लिस्ट ज्या येतात त्या प्रकारे फेक खूप सारे शेतकऱ्यांना अर्ज केल्यानंतर फेक कॉल पण येतात की कंपनीच्या नावाने, या कंपनीकडून बोलत आहे आम्ही, तुम्ही पैसे भरा, तुम्हाला लगेच पंप बसवून देतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या की कोणत्या प्रकारचा एकही रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही. या योजनेमध्ये जे तुमची रक्कम आहे, जे तुमचा भरणा आहे, जे 5% आहे, 10% आहे, ही रक्कम सोडून तुम्हाला एकही रुपया कोणालाही द्यायची गरज नाही. आता खूप साऱ्या वेळा काय होतं, जे आपले महावितरणचे कर्मचारी असतात किंवा कंपनीचे जे सर्वेला येतात, जॉईंट सर्वेला येतात, ते लोक आपल्याकडे पैशाची मागणी करतात. <clears throat> तर ज्या शेतकऱ्यांचं काही प्रॉब्लेम असेल तर ते शेतकरी पैसे देतात, पण ज्या शेतकऱ्यांना आता त्यांनी सरसकटच पैसे घेणं चालू केलेले आहे, म्हणजे पैसे घेणे खूप सारे लोकांकडून, खूप साऱ्या शेतकऱ्यांकडे अडवून पैसे घेतले जातात, 5,000, 10,000 अशा प्रकारची रक्कम घेतली जाते. तर एक या चॅनलच्या माध्यमातून या व्हिडिओचा आपल्याला बनवण्याचा एकच उद्देश आहे की या आपण भरतो ही रक्कम सोडून कोणतीही रक्कम आपल्याला देण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही जरी रक्कम दिली तरी तेवढाच वेळ लागणार आहे पंप बसवण्यासाठी तुमचा, आणि नाही रक्कम दिली तरी तेवढाच वेळ लागणार आहे. त्यामध्ये काय तुमची पंप बसवणी ही तुमच्या लिस्टमध्ये असणाऱ्या नंबरवर अवलंबून असते. तर आता थोडाफार फरक होऊ शकतो, पण एक 15-20 दिवसासाठी तुमच्या कोणत्या जर 4-5 हजार रुपये घेत असतील तर ही रक्कम न भरलेली चांगली. कारण की आणि खूप सारे शेतकऱ्यांना काय जातं, सर्वेच्या वेळेस जॉईंट सर्वे ज्या वेळेस असतो तेव्हा कंपनीच्या माणसं किंवा महावितरणची माणसं सांगतात की जॉईंट सर्वेसाठी पैसे लागतात 1000, 1,500, 2,000, 2,500, 3,000 अशी वेगवेगळी प्रकारची रक्कम वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार घेतली जाते, मागितली जाते. तर माझी एक सर्व शेतकऱ्यांना सांगणे आणि विनंती आहे की कोणालाही 1 रुपया द्यायची गरज नाही. आणि कंपनीला जे सर्वेला येतात त्यांना पेमेंट असतं, त्यांना येण्या जाण्याचा खर्च तुम्ही द्यायची गरज नाही, कारण की त्यांचं ते कामच असतं, तुमच्या शेतावर येऊन सर्वे करणं हे त्यांचं कामच असतं. त्यासाठी लक्षात घ्या, तर या शेतकऱ्याबाबत घडलंय, तरीही सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सर्वांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा की आपण जर सौर पंप योजनेचा फॉर्म भरला असेल तर रुपयाही आपल्याला द्यायची कोणालाही गरज नाही, न देताही तुमचा पंप बसणार आहे, तेवढ्याच वेळात बसणार आहे, देऊन पण तेवढ्याच वेळात बसणार आहे. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आता या व्यतिरिक्त अजूनही काही प्रश्न असतील की आपण जे कंपनी ते त्यांना जो खड्डा असतो त्याबरोबर वाळू असते, रेती असते, सिमेंट असते, दगडे असतात, हे मटेरियल कोणी द्यायचं? तर याविषयी पण आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ आणि खूप माहितीचा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून इतर लोकांना पण सबस्क्राईब करण्याची विनंती करा. व्हिडिओ इथपर पाहिला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.